नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी खोल संबंध आहे. असं म्हणतात की घरात चुकीची दिशा किंवा एखादी छोटीशी वस्तूही वास्तुदोषाचे कारण बनू शकते. अनेकदा एखादी व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी खूप मेहनत करते, पण तरीही तिला मनासारखे यश मिळत नाही. यामागे घरात असलेली नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असू शकते. वास्तुशास्त्रात अनेक अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात चुकूनही ठेवू नयेत, नाहीतर दुर्दैव आयुष्यभर साथ सोडत नाही. यामुळे केवळ आर्थिक नुकसानच होत नाही, तर व्यक्ती मानसिकदृष्ट्याही त्रस्त राहते. चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात दरिद्रता आणतात. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे जरूर लिहा. नंबर 1. सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपलेले राहणे किंवा अंथरुणातच पडून राहणे घरात नकारात्मकता आणते. आपल्या इथे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असे मानले जाते की असे केल्याने घरात समृद्धी येते. कुणाला जर कर्ज दिले असेल किंवा परत द्यायचे असेल तर हे काम सूर्यास्ताआधीच करून टाका. सूर्यास्तानंतर जर तुम्ही कोणाला पैसे देता तर ते आर्थिक नुकसानाचे कारण ठरू शकते. लहानपणी तुम्हाला नखे चावण्याची सवय असल्यास त्यावर कोणी ना कोणी ओरडच असेल. असे मानले जाते की असे केल्याने राशीत सूर्य कमजोर होतो, डोळ्यांचे आजार होतात आणि अपयश मिळते. कधीही रात्री स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नका. जर तुमच्या किचनमध्ये वापरलेले भांडे आणि घाण असेल तर माता अन्नपूर्णा रुष्ट होऊ शकतात. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि अन्नधान्यात घट होते. रात्री घरात झाडू लावू नका. वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. असे मानले जाते की झाडूत लक्ष्मी मातेचा वास असतो आणि रात्री झाडू लावल्यास त्या रुष्ट होतात. म्हणूनच झाडूला पाय लागणेही अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात चप्पल जोडी विखुरलेल्या असतील तर त्यामुळे अनावश्यक तणाव निर्माण होतो आणि धनात घट होते व यशप्राप्तीत अडचणी येतात. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असेल तर ते फारच अशुभ मानले जाते. दरवाजावर अंधार असेल तर यशस्वी होणारी कामंही बिघडू शकतात आणि खूप मेहनतीनंतरही यश मिळत नाही. नंबर 2. बाथरूममध्ये ठेवलेली रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा वाढवते. म्हणूनच बाथरूममधील बादली नेहमी पाण्याने भरलेली ठेवा.
जर पाणी नसेल तर ती उलटी करून ठेवा. अनेक लोक अंथरुणावर बसून जेवतात, जे की फार चुकीचे असते. वास्तुशास्त्रातही हे चुकीचे मानले गेले आहे. असे केल्याने लक्ष्मी माता रुष्ट होतात आणि अंथरुण घाण होते. अशा अंथरुणावर झोपल्यास रात्री वाईट स्वप्न पडतात. घरात स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी मातेचा वास असतो. पण चुकूनही सूर्योदयानंतर झाडू पोछा लावू नका, यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा सौहार्दाचं प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करतो. यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होतो. प्रगतीसह आर्थिक परिस्थितीवरही नकारात्मक प्रभाव पडतो. म्हणून तुटलेला आरसा लगेच काढून टाका. अनेक लोकांची सवय असते की ते नळ उघडा ठेवतात आणि पाणी वाहू देतात. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित त्रास होऊ शकतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमजोर होऊ शकता. नंबर 3, शास्त्रानुसार कृत्रिम आर्टिफिशियल झाडे किंवा फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते. या गोष्टी घरात असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो आणि कुटुंबातील सुखशांती भंग होते. कृत्रिम आर्टिफिशियल रोपे दिसायला नक्कीच छान वाटतात, पण यामुळे कुटुंबातील सदस्यांचे संबंध बिघडू शकतात. लोकांमध्ये दिखाव्याची सवय वाढू लागते. आपण अनेकदा ज्या गोष्टींची गरज नसते त्या स्टोअर रूममध्ये ठेवतो, त्यामुळे तिथे जाळे लागणे किंवा त्या खोलीची सफाई होणे सामान्य असते. जिथे घाण असते अशा घरात लक्ष्मी माता वास करत नाही. अशा घरात राहणाऱ्या लोकांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो आणि दरिद्रता पाय पसरू लागते. कर्ज वाढू लागतो. गंज लागलेले खराब लोखंड शक्य तितक्या लवकर घरातून बाहेर टाकावे. घरात कधीही जुने खराब किंवा गंज लागलेले कुलूप ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि यशामध्ये अडथळे निर्माण होतात. तुटलेली भांडी, आरसा, झाडू, मग, कप, इलेक्ट्रॉनिक सामान, फोटो, फर्निचर, दिवा वगैरे कोणतेही तुटलेले सामान घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, उत्पन्नावर परिणाम होतो आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या त्रस्त राहतो. जर तुमच्या कुटुंबात काही लोकांचे आरोग्य ठीक नसेल तर तुमच्या घरात वाळलेले झाडे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात वाळलेले झाडे ठेवत असाल तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात.
म्हणून जर तुम्ही घरात झाडे ठेवत असाल तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ती ताजी राहतील. नंबर 4. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेली किंवा बंद घड्याळे असेल तर ती तात्काळ काढून टाका. बंद घड्याळ तुमच्या काळावर वाईट परिणाम करू शकते. त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना तणाव व दुर्दैवाला सामोरे जावे लागते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा सोडत नाही. म्हणूनच जर घरात कुठे बंद घड्याळ असेल तर ते दुरुस्त करून घ्या किंवा त्याला घराबाहेर करा. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जर अँटिक वस्तू गोळा करण्याची हौस असेल तर ती वस्तू काळजीपूर्वक आणा, कारण अशा प्राचीन वस्तू अनेकदा त्यांच्या मागील मालकांची ऊर्जा आणि कहाण्या सोबत घेऊन येतात. म्हणून अँटिक वस्तू घरात आणण्याआधी तिचा इतिहास जाणून घ्या, कारण याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष आले की आपण नवीन कॅलेंडर लावतो, पण जुने काढून टाकण्याऐवज जपून ठेवतो. असे बिलकुल करू नये, कारण जुना कॅलेंडर भूतकाळाचे प्रतीक असतो. त्यामुळे जुने कॅलेंडर तात्काळ घरातून काढून टाका. जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्याचे एक कारण असेही असू शकते की तुम्ही संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करता. असे मानले जाते की संध्याकाळनंतर या वस्तूंचे दान केल्याने आर्थिकदृष्ट्या नकारात्मक परिणाम होतो. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवा, मात्र चुकूनही उत्तर पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोपऱ्यात किंवा पूजाघरात झाडू ठेवू नका. तसेच तुटलेली किंवा जुनी झाडू वापरू नका. नंबर 5. स्वयंपाक घरात माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्नभांडार कधीच रिकामे ठेवू नये. पण वास्तुशास्त्रानुसार ज्या घरांमध्ये अन्न भांडार ठेवण्याचे पात्र रिकामे असते तिथून घराची सुखसमृद्धी निघून जाते आणि लक्ष्मीमातेसोबत अन्नपूर्णामाता देखील रुष्ट होऊ शकतात. त्यामुळे हे लक्षात ठेवा की घरातील अन्न भांडार कधीही रिकामे ठेवू नये. अन्नाच्या पात्रात काहीतरी नक्कीच असावे. असे सांगितले जाते की आपली पर्स कधीच रिकामा ठेवू नये. जर पैसे नसतील तरी एक नाणे तरी ठेवा. पर्स रिकामा ठेवल्यास लक्ष्मीमाता नाराज होतात आणि सुखशांती निघून जाते. त्यामुळे हे लक्षात ठेवा. पूजा घरात ठेवलेला कलश कधीच रिकामा ठेवू नये. सांगितले जाते की पूजा कलशात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. पूजा कलशाचा संबंध व्यक्तीच्या जीवनाशी असतो. त्यामुळे विशेषतः हे लक्षात ठेवा की पूजा कलश कधीही रिकामा नसावा. त्यामध्ये गंगाजल नक्की भरून ठेवा. यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग खुले होऊ शकतात.
सूर्योदयानंतर केसांमध्ये कंगवा करणे वास्तुदोष मानले जाते. संध्याकाळी केस विंचरण टाळा, असे केल्यास लक्ष्मीमाता रुष्ट होऊ शकतात. नंबर 6, महिलांनी स्वयंपाक घरात स्नान केल्यानंतरच प्रवेश करावा. स्नान करण्यापूर्वी स्वयंपाक घरामध्ये प्रवेश करू नये. लक्ष्मीमातेला प्रसाद अर्पण करण्याआधी जर तुम्ही काही खाल्ले तर ती रुष्ट होऊ शकतात. असे घर जिथे स्त्री नेहमी रागात असते आणि कधीही आनंदी नसते, तिथे लक्ष्मीमाताची कृपा राहत नाही. घरात नारी शक्तीचा सन्मान करणे हे देवीचा अपमान मानले जाते. स्त्री देवीस्वरूप असते, तिचा अपमान केल्याने आपण लक्ष्मीमातेला रागावतो. देवी देवतांची खंडित मूर्ती, फाटलेले फोटो किंवा ग्रंथ हे घरात ठेवणे अशुभ मानले जाते. ते पवित्र नदीत विसर्जित करावे. चुकूनही स्वयंपाकघरात औषधे ठेवू नये. ही सवय घरातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम करते. बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे अनावश्यकपणे उघडे ठेवणे हे दुकान किंवा घरात सतत पैशांचे नुकसान करणारे असते. हेही लक्षात ठेवा की या दरवाजांचे उघडणे आणि बंद करणे हे आवाज न करता करावे. नंबर 7, वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनिदेवाशी आहे. असे मानले जाते की इतरांकडून कधीही फुकटात मीठ घेऊन वापरू नये. जर काही कारणास्तव मीठ घ्यावे लागले तर त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावे. फुकटात मीठ वापरल्याने जीवनात रोग आणि कर्ज वाढू शकते. वास्तुशास्त्रानुसार फुकटात मिळालेल्या सुईचा वापर कधीच करू नये. फुकटात सुई घेतल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील लोकांमधील प्रेमाचे संबंध बिघडतात. हे तुमच्या वैवाहिक जीवनावर आणि आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करू शकते. उत्तम हेच की बाजारातून नवीन सुई खरेदी करूनच वापरावी. चुकूनही फुकटात मिळालेला रुमाल वापरू नये. असे मानले जाते की रुमाल जर फुकटात घेतला आणि वापरला तर लोकांमध्ये मतभेद, मनमुटाव आणि वादविवाद वाढतात. त्यामुळे कधीही इतरांचा रुमाल मागून वापरू नये आणि स्वतःच्याही कोणाला देऊ नये. या दोन्ही गोष्टी शनिदेवाशी जोडल्या जातात. असेही मानले जाते की लोखंड किंवा तेलाचे फुकटात वापरणे हे जीवनात विपरीत परिणामांना आमंत्रण देते. दानात घेतलेल्या लोखंडामुळे घरात दरिद्रता येते, तर मागवलेले तेल आर्थिक आघाडीवर माणसाला कमजोर बनवते. तुम्ही पैपैसाठी मोहताज होऊ शकता. त्यामुळे या गोष्टी कधीच मागून वापरू नयेत. या सर्व वास्तुशास्त्रीय मार्गदर्शनाचा उद्देश केवळ जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे, मानसिक शांतता मिळवणे आणि आर्थिक समृद्धीकडे वाटचाल करणे हाच आहे.
जेव्हा आपण आपल्या घरात शिस्त, स्वच्छता आणि सकारात्मक सवयींचा अवलंब करतो, तेव्हा निसर्ग आपोआपच आपल्याला कृपावंत करतो. घर म्हणजे केवळ चार भिंतींचं बांधकाम नाही, तर ती एक ऊर्जेची जागा आहे. जिथे प्रेम, आदर, भक्ती आणि शुद्ध विचारांची वस्ती असेल, तिथे लक्ष्मी माता निश्चितच वास करते. चला तर मग आजपासूनच आपल्या घरातील दोष दूर करून सुखसमृद्धीच्या दिशेने पहिले पाऊल टाकूया. स्वच्छ घर, सकारात्मक विचार आणि भक्तिपूर्ण जीवन हाच खरा वास्तुशास्त्राचा मंत्र. आपल्या आयुष्यात समाधान, आनंद आणि लक्ष्मी माता यांचे सतवास राहो, हीच शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.